न्यूजशाहीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि विषय असा आहे की भोगावती महाविद्यालय जे आहे ह्या महाविद्यालयावरती एक आरोप जे शिवसेना उबाठा गटाचे माने हे जे अध्यक्ष आहेत त्यांनी असा केलेला आहे की ह्या महाविद्यालयामध्ये जी भरती प्रक्रिया जी होत आहे प्राध्यापक आणि प्राचार्य यावरती काहीतरी घोटाळा असल्यासारखं त्यांनी काल मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. मला त्यांनी असाही आरोप केलेला आहे की प्रत्येक प्राध्यापक पाठीमागं 70 लाख रुपये घेतल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. ह्या पाठीमागं काय सत्य आहे आपण आता अधिक जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत भोगावती महाविद्यालय संचालक व उपाध्यक्ष आणि अध्यक्ष. आपण आता चर्चा करणार आहोत ते उपाध्यक्ष मोहन पाटील यांच्यासोबत. नेमकं कारण काय किंवा नेमकं सत्य काय आहे याची आपण अधिक माहिती जाणून घेणार.
भोगावती महाविद्यालय कुरुकली इथल्या शिक्षक भरती संदर्भात उबाठा गटाचे युवा सेनेचे अध्यक्ष मंजित माने यांनी जो आरोप केलेला आहे तो पूर्णतः खोडसाळ प्रवृत्तीचा व चुकीच्या पद्धतीने केलेला आहे. कारण आता सध्याची भरती जी चालू आहे ती UGCच्या नियमानुसार शिवाजी विद्यापीठाअंतर्गत आमचे जे कॉलेज आहे त्यासाठी युनिव्हर्सिटीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिक्षण उपसंचालक जॉईंट डी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या एक्सपर्टनुसारच ती भरती होत आहे. आणि यामध्ये जो आरोप केला आहे पूर्णतः तो चुकीचा आहे. आणि अशा पद्धतीचं कुठलंही आर्थिक जे व्यवहारांचं ते बोलत आहेत ते अशा पद्धतीचा कुठलाही आर्थिक व्यवहार इथं झालेला नाही आणि होणार नाही. मला एवढं सांगायचं आहे की इथली जे त्यांनी काल जे पेपरबाजी केली आणि कॅन्डिडेटची नावं जाहीर केली, ही नावंसुद्धा त्यांनी आमच्या कॉलेजमध्ये माहिती घेतली की इथले विद्यार्थी कोण कोण आहेत. गेले 18 वर्षापासून 11 वर्षापर्यंत पूर्णतः अनुभवानं शिकवणारे असे प्राध्यापक आहेत आणि बरीच वर्ष इथं सेवा करतात. हे सभासदांचं कॉलेज आहे आणि सभासदांची मुलं आहेत ती ती शिकवतात आणि त्यांना सुद्धा की यांना सिलेक्शन केले असं कुठल्याही प्रकारचं आमच्याकडून काही बातचीत झालेलं नाही. परंतु त्यांच्या एक्सपिरियन्सचा अनुभव घेता त्यांना पण असं वाटतं की ही कॅन्डिडेट चांगले आहेत आणि <clears throat> युनिव्हर्सिटीचे जे एक्सपर्ट लोक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखालीच त्यांची भरती होईल आणि अशा कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार झालेला नाही. आणि त्यांचे आरोप पूर्णतः चुकीचे असल्यामुळं आम्ही सर्व शिक्षण मंडळानं पूर्णतः ते सूत्र जे आहेत ते UGCच्या नॉमिनी जे आहेत त्यांनी त्यांचे युनिव्हर्सिटीचे कुलगुरूंचे नॉमिनी असतील किंवा जॉईंटचे नॉमिनी असतील त्यांच्या मार्गदर्शनानुसारच व्हावं आणि त्या चांगल्या कॅन्डिडेटना न्याय द्यावा अशी आमची त्यांना अपेक्षा आहे. आणि त्यांचा आरोपाच्या संदर्भात बोलायचं झालं तर त्यांचा जर पाठीमागचा पूर्वानुभव घेतला म्हणजे मानेंचा तर आपण माहिती घ्यावी. कारण ते कसं आहे की कुठेही भरती असली की त्यांचं एक कामच असतं की त्या ठिकाणी जायचं, कॉलेजचं नाव विचारायचं, पत्ता विचारायचं, त्या ठिकाणी आंदोलन करायचं. ही प्रवृत्ती बरोबर नाही. आणि शिक्षण क्षेत्राला अशा पद्धतीचा त्यांचा अनुभव जर घेतला तर सगळ्यांना ज्ञात आहे की ह्यांचं काम काय चालू आहे. त्यामुळे ह्या युवा अध्यक्षांनी स्वतःला आपण समजून घेऊन समाजापुढे जावं, कारण असं समाजात अशा प्रकारची दुही किंवा अशा प्रकारचे मेसेज पाठवू नये. कारण हे शिक्षण क्षेत्र आहे, चांगल्या प्रकारे इथे काम चालतंय. भोगावती महाविद्यालयाचं 2,500-3, 3,500चे विद्यार्थी शिक्षण घेतात आणि पूर्णतः सभासदांच्या मालकीचं हे शिक्षण संस्था आहे. त्यामुळे इथं असला कुठल्याही प्रकारचा प्रकार होणार नाही आणि भरती 100% नियमानुसार आणि पारदर्शकपणे आहे. त्या असं मी सर्वांच्या वतीने सांगतो, सर्व संचालकांच्या वतीने, आमचे चेअरमन साहेब असतील किंवा आम्ही असेल.
कारण इथल्या कॉलेजची गुणवत्ता इतकी चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये सायन्स डिपार्टमेंट तर प्रचंड म्हणजे पहिल्या एक दोन मध्ये आहे. त्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गैरव्यवहार होणार नाही आणि आम्ही होऊ देणार नाही, असं मी ठामपणे सांगतो.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.